निभा ना, हे बघा ढुंगणी अंगावर.
हिचे तर नखरेच विचारा नुसते आज. पहिलं कशी बघते रागात.
ती नाटकी आहे, ती नाटकी.
हा.
जय पप्पाचे birthday.
हॅलो Friends, आज काय आहे स्वीटू?
Hello friend. जय जय पप्पाचे birthday.
बघितलं का जया पप्पाचा बर्थडे म्हणे.
हो,
आज आहे माझ्या आहोंचा हॅपी बर्थडे
तर चला आपण सगळ्यात अगोदर त्यांना विश करू.
आणि ते बस मस्तपैकी तयार झालेत आणि त्यांना पण आपण विश करूया.
तयार झालं.
Happy birthday
Thank you, thank you,
Happy birthday Sweetu, birthday wish कर.
Sweetu Tu जा तुम्ही स्वीटू.
हॅपी बर्थडे म्हण पप्पा.
Happy birthday.
thank you Sweetu.
आणि इकडे सुद्धा बघा उतू आणि काका कसे बसलेत, कारण की
Happy birthday पप्पाला.
Happy birthday.
Thank you. Happy birthday.
उतूला पण बरं नाहीये.
Thank you.
त्यामुळे हँग झालाय तू. तर चला आता बर्थडे सेलिब्रेशन करूयात.
हो ना स्वीटू, केक आणला का?
करायचं का?
स्वीटू तर आम्ही वरती मेकअप करत होतो त्यावेळेसच खालून जोर जोरात आवाज येत होती का जया मामा चल, Mansi मामा चल, केक आणायला जायचं आपल्याला.
केक आणून जा.
आणि स्वीटून पण किती छान तयार झाली, बघितलं का?
किती पण टाकते बघा डोळे कसे मारते.
हा, हा, हा.
झाला. तर चला मग सेलिब्रेशन करूयात.
पहा आमचा लुक, आम्ही ड्रेसच घातलाय, मी रेड टॉप घातला आणि मानसीने हा ड्रेस घातलाय.
स्वीटू बघा.
माझं आणि आहोंचं तर मॅचच झालंय. आम्ही तर विचार पण नव्हता केला. मला आधीपासून यांच्या बर्थडेला हा टॉप घालायचा होता.
हो, सेम झालं बघा.
बघा आम्ही थोडंसं रेड रेड मॅच झालोय.
हो बघा, हा
पहा मी दिलेलं सरप्राईज गिफ्ट किती भारी दिसतंय त्यांना.
खूप छान दिसतोय.
हो ना?
ऐका ना, दोघं दोघं झाले, तुम्ही दोघं, मी स्वीटू, तू आणि काका,
हा सेम.
सगळे दोघं दोघं झाले मॅचच. चला आता केक आणू आणि केक कट करूयात.
चल
त्या अगोदर भाऊजींना ओवाळायचंय.
Happy birthday to
चला आता मी भाऊजींना ओवाळते. उतू आणि स्वीटू बघा कसे बसलेत. त्यांना बर्थडे म्हटलं का खूप आवडतं, कारण की त्यांच्या आवडतीचा केक खायला त्यांना भेटतो ना, त्यामुळे. छान आहे का केक दादा? नाही खायचं?
काय रे पिल्लू,
मला नाही खायचं.
खाय ना.
खाय ना, खाय ग, अगं खाय
नाही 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 नाही.
<laughs>
तुम्हाला वाटत असेल ही स्वीटू जया बाप्पा का म्हणती, तर जया मम्मा आणि जया बाप्पा असं तिने नाव पाडलेलं आहे म्हणून ती जया बाप्पा म्हणते. कायम जया बाप्पाच म्हणते. आम्ही तिला म्हणतो अगं पप्पा म्हणायचं, पण ती म्हणते नाही जया बाप्पा. धरा पेढा दादा घे एक घास, थोडा थोडा
कर.
थोडा खाय ना.
काय ना. चला आता स्वीटू पण ओवाळणार पप्पाला. चल स्वीटू एकदा एकदा. अगं ओवाळ ना, मी उभं राहते इथं. चल ना. मला म्हणते मी छोटी म्हणे. कोण आहे तू?
40.
बर चला.
मानसीचं ओवाळणं झाल्यानंतर आता मी यांना ओवाळेल.
तुला बरं नाही म्हणून तू बघा किती सुकून गेलाय.
हो, शाळेत जायचं नाही, काय नाही, सुट्ट्या आहे, मस्त निवांत आहे घरी होतो आता 2-3 दिवसापासून, 2 दिवसापासून आहे ना दादा? आता तुझी गॅदरिंग पण जवळ आली.
आणि माझी पण नाही आली.
हा, सुटूची पण आहे गॅदरिंग.
नाही आहे.
नाहीये. सुटूला तर हळदी कुंकू म्हटल्यावर खूप आवडतं, दिवसभर हळदी कुंकू लावत फिरते सगळ्यांना घरात.
आणि कोणाचा बर्थडे असला आणि माझा बर्थडे म्हणती. पण आज काय झालं माहितीये का, यांचा बर्थडे तर म्हणे नाही, जया पप्पांचाच बर्थडे.
ताई देवा.
चला आता केक कट करून घेऊया.
करा cake cut.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear आहो, happy birthday to you.
Happy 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 भाऊजी, happy birthday. बघा किती केक कट केलाय पोरांनी. छान केक दिसतोय ना, चॉकलेट फ्लेवर.
सांगा खाली बरं का, थांबा एक मिनिट.
आता मी पण खाऊ घालते भाऊजींना. आता उतू आणि स्वीटू धर उतू, थोडा थोडा.
नाही आहे.
उतूला नाही आवडला Cake.
नाही.
Chocolate chocolate.
Chocolate.
हा केक तुमच्यासाठी,
तुम्हाला जो आवडेल तो घ्या. चॉकलेटचा लागत असेल तर चॉकलेटचा आणि हा लागत असेल तर हा.
कोणता पण घ्या.
हो.
आणि टेस्ट सुद्धा सांगा कशी येतं.
आता लागला यांचा नंबर. खाऊ घाला केक.
Happy birthday.
दोघं भाऊ भाऊ.
Thank you. तू
वा वा, तू माझ्याकडून केक नाही खाल्ला ना तू?
माझ्याकडून आता उरलेला माझा.
बामटा. हो, ते तुमच्याच नावावर आहे, आम्हाला माहिती आहे. <laughs> उरलेला. चला आता फोटोशूट करूयात. सगळ्यात अगोदर तर बर्थडे बॉयचे फोटो काढायचे आहेत, त्यानंतर मग आमचे. आमचं बर्थडे सेलिब्रेशन तर खूप छान झालंय आणि केक तर खूप छान होता. कसा होता?
हो, खूप भारी होता. मला ढेकर आला, मी एवढा केक खाऊन घेतला.
<laughs> एवढा कसा? चॉकलेट फ्लेवरच जास्त आवडतो आम्हाला.
खूप भारी.
मला चॉकलेट आवडतं.
बर, हो.
हा, हिला पण चॉकलेट आवडतं.
आणि
आणि दादा तुला?
मला बी चॉकलेट आवडतं.
त्याला पण चॉकलेट.
हा, माझ्या दादूला पण चॉकलेट आवडतं आहे ना.
आम्हाला सगळ्यांना चॉकलेट आवडतं.
बघा ना, बहीण भाऊ असं ना, आता कसं असतं, उतू आणि सुटूचे कंटिन्यू भांडणं. सुटूने त्याच्या पॅन्टीला थोडासा केक लावला, ते कंटिन्यू होतं, मला केक लावला, मला केक लावला. आणि ही म्हणते याला गार्डनला न्यायचं नाही, आणि हा म्हणतो नाही मला न्यायचं गार्डनला.
हो हो, इतके भांडणं करता दोघं खूप.
एवढूशे आहेत पण खूप आगाव आहेत दोघं सुद्धा.
हो, हिचे तर नखरेच विचारा नुसते आज.
हे बघा ना, हे बघा दोघं लय आगाव आहे.
पहिलं कशी बघते रागात.
<laughs> ती नाटकी आहे, ती नाटकी.
हा, पा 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 कशी पाहते पा.
तर कसं वाटलं तुम्हाला सेलिब्रेशन नक्कीच कमेंट करून सांगा.
भांडण नाही करू. आणि आज आम्ही यांच्या स्पेशल म्हणजे आवडीची आज पावभाजी बनवली आणि नेहमी तीच असते म्हणा, कारण की त्यांना खूप आवडते पावभाजी.
हो. <laughs> हो. तर हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
तर तुम्ही सुद्धा या पावभाजी खायला.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.